Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
आता पण कशी व्हिडिओ बनवत?
तर मयुरी आणि आम्ही हे ब्लॉग चालेल ना आपल्या, आपण डेली ब्लॉग करतो ना, मग टाकणं गरजेचं आहे ना. तुला काय प्रॉब्लेम आहे?
हा, मला काय
तर मयुरी मी लग्नाला चाललो, माझ्या फ्रेंडचं लग्न आहे. तर चला मी आवरते पटकन आणि तयार होते आणि निघते. ते मयुरीला मी पण मयुरी मयुरीचं आवडते, माझं आवडते.
थांबा, काय दाखवायचं.
तर भेटूया थोड्या वेळाने.
हे बघा, कॅल्क्युलेटर गणदादाने दिले का?
काय ते कुठून आणलं? हम्म, ही माझ्या बहिणीच्या घरी गेली ना, तिच्या घरून एक एक वस्तू आणते बरं का. कधी काय कधी काय, अशी कधीच खाली हात नाही येत ती, काही ना काही घेऊनच येते माझी पोरगी. तर चला भेटूया नंतर ब्लॉगला. हॅलो गाईज, तर बघा आम्ही लग्नात जायसाठी रेडी झालो. मयुरी उठ ग, मयुरी कशी दिसते तुम्हाला दाखवते. मयुरीने तर आवरलंच नाही, ती खूप आळशी. हे पण मी बॅक मी. तर चला आता लग्नात भेटूया. जान्हवी नाही आली अजून, जान्हवीची वाट बघते. जान्हवी आल्यावर आम्ही निघून जाऊ. सो मी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. So bye. Hello guys, तर आम्ही रिक्षात बसलो आहे. जान्हवी, मी आणि मयुरी. ज्या मयुरीला भूक लागली, चला आम्ही इथे भेटल्यावर ब्लॉग करतो. फोटो. हॅलो गाईज, तर आम्ही लग्नावरनं जाऊन आलो आणि आम्ही इथं बसलो आता बस स्टॉप बस स्टॉपवर बसलो.
मला
हे पण मयुरी पण आमच्या बसला किती लांब जाऊन बसली. आणि म्हणते, आणि माझ्या फ्रेंड सोबत तिने मला बोलून पण दिलं नाही या पोरीने.
बसायला जागा कुठे आहे सांग?
एवढ्या वर्षानंतर मी माझ्या फ्रेंडला,
बसायला जागा कुठे होती सांग?
हा तुला बसायलाच जागा नाही. तर चला आता आम्ही बसची वाट बघतो, बस भेटल्यावर घरी जातो, भेटूया घरी. हॅलो गाईज, तर आता आम्ही घरी आलो आहे. आम्हाला बस नाही भेटली म्हणून आम्ही रिक्षाने आलो. हे पाहि मयुरी, हिने मला माझ्या फ्रेंड सोबत बोलून बी दिलं नाही व्यवस्थित, नुसती रडत होती. आम्ही आहे सांग
आजी आम्ही आहे.
ते हे पहा आम्ही आलो.
जान्हवी, मयुरी, रुपाली.
हे पहा माझ्या अवसान मी कानातले वगैरे सगळं काढून टाकलं, कारण की ते खूप मोठे मोठे होते, हेवी झाले ते एकदम. तर चला
जा आजीला.
मयुरीला तर चाललेलं आहे, जान्हवी दिदी इथं राय, जान्हवी राहून जाय ना.
नाही ना, जण आवरायचंय ना, पोरं आहे घरी आणि.
एक दिवशी कुत्रे एक.
तर चला मी ब्लॉग एंड इथेच करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, कारण की मयुरीला आता खूप रडायला येते, मयुरी खूप थकली. तर चला बाय.